नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. अवघ्या महाराष्ट्राचं लाडकं आराध्य दैवत गणरायाचं आगमन अगदी 10-12 दिवसातच होतंय. त्यापाठोपाठ गौरी सुद्धा येत आहेत. म्हणूनच आज आपण पाहतोय एक फराळाची रेसिपी. आज आपण पाहतोय खारी शंकरपाळी. ही शंकरपाळी खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत तर असणारच आहे आणि पौष्टिकही, कारण आपण ही शंकरपाळी मुगाची डाळ आणि गव्हाचं पीठ यापासून तयार करतोय. एकदा काही शंकरपाळी करून ठेवली ना तर ती महिनाभर आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत, स्वादिष्ट, पौष्टिक आणि टिकाऊ खारी शंकरपाळी. खारी शंकरपाळी करण्यासाठी इथे आपल्याला निवडून साफ करून घेतलेली 1 वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे आणि ही मुगाची डाळ आपल्याला प्रथम पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला ही डाळ आत्ताच स्वच्छ धुवून घ्यायची आहे, नंतर धुवायची नाहीये. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर तिच्यातील जुनं पाणी काढायचं आणि नवीन पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून ही डाळ आता आपल्याला किमान 2 तासांसाठी भिजत ठेवायची आहे. जर तुमच्याकडे एवढाही वेळ नसेल तर गरम पाण्यात भिजत घाला, मग 1 तासात भिजेल. जेवढा वेळ तुम्ही भिजत घातली असेल तेवढ्या वेळानंतर झाकण काढा. हे पहा, आपल्या डाळीचे 2 तुकडे सहजपणे होत आहेत. आता यातील पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. सगळं पाणी निथळून काढल्यानंतर ही डाळ आता आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायची आणि यामध्ये अगदी 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालून आपल्याला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. लक्षात ठेवा, ही डाळ बारीक करताना अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे पहा, मी केवढंसं पाणी घातलं आहे, अगदी एवढंसं पाणी घालून आपल्याला याची मिक्सरवर बारीक पेस्ट तयार करायची आहे. म्हणजेच याची आपल्याला पातळ स्लरी तयार करायची नाही आहे, तर पेस्ट तयार करायची आहे. मिक्सरवर डाळ बारीक करताना अधूनमधून चमच्यानं हलवून घ्यायची आहे. मिक्सर थांबून थांबून फिरवायचा आहे, म्हणजे पाणी कमी लागतं. हे पहा, आपली बारीक पेस्ट तयार झाली आहे. खूप पातळसुद्धा नाही आणि खूप घट्टही नाही आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला बारीक पेस्ट तयार करायची आहे. संपूर्ण डाळ बारीक व्हायला हवी. तयार झालेली ही पेस्ट आता आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आणि या पेस्टमध्ये आता आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून अर्धवट कुटून घेतलेली काळी मिरी, 1 टीस्पून अर्धवट कुटून घेतलेले जिरे, 1 टीस्पून हातावर चोळून घेतलेला ओवा आणि 2 टेबलस्पून कच्चं तेल यामध्ये घालायचं. लक्षात ठेवा, आपल्याला कच्चं तेल घालायचं आहे, गरम केलेलं तेल घालायचं नाही आणि आपल्याला तेलच घालायचं आहे, वनस्पती तूप किंवा साजूक तूप घालायचं नाही आहे. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले या डाळीच्या पेस्टमध्ये मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून बारीक रवा घालायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मग तुम्ही जाड रवा मिक्सरवर 1 मिनिटभर फिरवून घ्या, म्हणजे तो बारीक होईल.
यानंतर यामध्ये आपल्याला सुरुवातीला 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. नंतर आपल्याला आणखीन थोडंसं पीठ लागण्याची शक्यता आहे, परंतु आत्ता सुरुवातीला फक्त एकच वाटी घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला गव्हाच्या पिठाऐवजी मैदा वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा निम्मा मैदा आणि निम्म गव्हाचं पीठ असंही वापरू शकता. परंतु जर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी पूर्णपणे मैदा वापरलात ना तर मग तो जास्त वापरावा लागेल, कारण मैद्यासाठी जास्त पाणी वापरावं लागतं आणि गव्हाच्या पिठासाठी कमी. त्यामुळे मैद्याच्या तुलनेनं गव्हाचं पीठ कमी लागतं. आपण आज इथे मुगाच्या डाळीची शंकरपाळी करतोय, म्हणजे आपल्याला पिठाचा कमीत कमी वापर करायचा आहे. हे पहा, आपल्या मुगाच्या डाळीच्या पेस्टनं पूर्णच्या पूर्ण 1 वाटी गव्हाचं पीठ शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी आणखीन अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालतोय आणि पुन्हा चमच्यानं व्यवस्थित मिक्स करून घेतोय. पुन्हा अर्धी वाटीसुद्धा या पेस्टनं पीठ शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा आता याबरोबर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही डाळ निथळून घेताना कशी निथळून घेतली आहे, मिक्सरवर बारीक करताना किती पाण्याचा वापर केला आहे, कशा प्रकारे पेस्ट तयार केली आहे, यावर हे पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. परंतु 1 वाटी मुगडाळीसाठी आपल्याला 1.5 ते 2 वाट्या इतकं तर गव्हाचं पीठ लागतंच. हे पहा, खूप घट्ट ना खूप सैल अशी आपली कणिक मळून झालेली आहे. आता या मळून झालेल्या कणकेला 1 टीस्पून तेल लावायचं आहे आणि किमान 15 मिनिटांसाठी ही कणिक आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत आपली कणिक मुरती आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारा साठा तयार करायला घेऊया. तो कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि 3 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही अरारोट पावडर, तांदळाचं पीठ आणि तुपाऐवजी तुम्ही वनस्पती तूप किंवा तेलही वापरू शकता. साठा लावल्यानं शंकरपाळीला पदर छान सुटतात, साजूक तुपानं चव छान येते इतकंच. 15 मिनिटांनी झाकण काढूया आणि बोटांनी दाबून पाहूया. काय मस्त मुरली आहे ना कणिक, भारीच. आता पुन्हा एकदा ही कणिक आपल्याला अर्धा मिनिट मळून घ्यायची आहे आणि अर्धा मिनिट मळून घेतल्यानंतर आपण पोळीसाठी जसा गोळा तयार करतो ना तसा गोळा तयार करायचा आहे आणि हा गोळा आपल्याला पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे. आणि आपण रोज पोळी करतो ना त्याच थिकनेसची आपल्याला एक पूर्ण पोळपाटभर पोळी लाटून घ्यायची आहे. आपण पुरी कशी जरा जाडसर ठेवतो तशी जाडसर आपल्याला ही पोळी ठेवायची नाही आहे, तर पोळीसारखीच पातळ करायची आहे. आपली खूप जाड ना खूप पातळ अशी पोळी लाटून झालेली आहे. आता या पोळीवर आपण तयार केलेला साठा ठेवायचा आणि बोटांच्या साहाय्यानं हा साठा आपल्याला पूर्ण पोळीभर पसरवून घ्यायचा आहे. जितका साठा तुम्ही पोळीला व्यवस्थित लावाल, एकसारखा लावाल, तितके आपल्या शंकरपाळीला पदर छान सुटतील. पूर्ण पोळीला साठा एकसारखा लावून झाल्यानंतर यावर आपल्याला गव्हाचं सुक्कं पीठ यावर थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या खारीला पदर छान सुटण्यास मदत होते. यानंतर पोळीचा एक भाग आपल्याला पोळीच्या मध्यापर्यंत फोल्ड करायचा आहे. त्यानंतर दुसरा भाग सुद्धा तशाच प्रकारे मध्यापर्यंत फोल्ड करायचा आहे, परंतु दोन्ही भाग आपल्याला एकमेकांवर ओव्हरलॅप करायचे नाही आहेत. आणि आता या दोन्ही फोल्ड केलेल्या भागांवर सुद्धा आपल्याला साठा बोटांच्या साहाय्यानं व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. त्यावर सुद्धा थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे.
आणि आता हे भाग आपल्याला आडवे दोन्ही बाजूंनी फोल्ड करायचे. त्यावर सुद्धा पुन्हा एकदा साटा लावून घ्यायचा आहे, पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हा भाग आपल्याला मध्यावर फोल्ड करायचा आहे. फोल्ड मारून तयार झालेली ही आयताकृती म्हणजे रेक्टँगल पट्टी आपल्याला पिठामध्ये घोळून घ्यायची आणि याची पुन्हा एकदा आपल्याला एक रेक्टँगल पट्टी तयार करायची, रेक्टँगल पोळी लाटून घ्यायची आहे. मात्र ही पोळी आपल्याला खूप पहिल्या पोळी इतकी पातळ लाटायची नाही आहे, तर थोडीशी जाडसरच लाटायची आणि हलक्या हाताने लाटायची आहे. आपली आयताकृती पोळी लाटून झालेली आहे. आता पुन्हा या लाटून झालेल्या पोळीवर साटा लावून घ्यायचा आहे, पुन्हा पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि ही पुन्हा पोळी आपल्याला पहिल्या पोळीसारखीच दोन्ही बाजूनी मध्यापर्यंत फोल्ड करून घ्यायची आहे. पुन्हा साटा लावून घ्यायचा आहे, पुन्हा पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आडवी मध्यापर्यंत फोल्ड करून घ्यायची आहे. पुन्हा साटा लावायचा आहे, पुन्हा तेल भुरभुरून घ्यायचं आहे आणि आता मात्र आपली याची एक स्ट्रीप तयार झाली, एक आयताकृती पट्टी तयार झालेली आहे. आता पुन्हा या एका पट्टीपासून आपल्याला आयताकृती जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. परंतु लक्षात ठेवा, ही पोळी आपल्याला खूप पातळ लाटायची नाही आहे, तर जाडसर ठेवायची आहे. सुरुवातीला आपण जी गोल गरगरीत पोळी लाटून घेतली होती ना, ती आपण रेग्युलर पोळी करतो त्या थिकनेसची लाटून घेतली होती. त्यानंतर चौकोनी पोळी तयार झाली, ती त्यापेक्षा थोडीशी जाड लाटून घेतली होती आणि आता तिसऱ्यांदा पुन्हा एक चौकोनी पोळी तयार झाली आहे, ती त्यापेक्षा आणखीन जाड लाटून घ्यायची. आता लाटून झालेली ही आयताकृती पोळी आपल्याला हे पहा सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीनं मध्यभागी कट करून घ्यायची. मध्यभागी एक उभा कट मारून झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने या पोळीला आपल्याला आडवे कट मारून घ्यायचे. साधारणतः 3 ते 4 इंचाचे आपले हे कट मारून होतात, म्हणजे आपली शंकरपाळी 3 ते 4 इंचाची तयार होते. सुरीऐवजी तुम्ही पिझ्झा कटर, करंजीची फिरकी किंवा केकचं जे क्रीम लेवलिंग करण्यासाठी टूल असतं ना, ते अशा प्रकारचं टूल देखील तुम्ही कट करण्यासाठी वापरू शकता. हे पहा, आपली शंकरपाळीची पहिली बॅच कट करून झालेली आहे. आता आपण ती एका ताटामध्ये काढून घेऊया. ही शंकरपाळी तयार करताना 2-3 गोष्टी लक्षात ठेवा. एकतर ही कणिक मळताना आपल्याला खूप सैलसर मळायची नाही आणि खूप घट्टही मळायची नाही आहे. एक वेळ कणिक थोडीशी घट्ट झाली तरी सुद्धा चालणार आहे, परंतु सैल होता कामा नये, कारण आपली शंकरपाळी जर सैल लाटली गेली ना तर तळताना ती तेलामध्ये फोल्ड होईल. आता कट करून झालेली ही शंकरपाळी आपण लगेचच तळायला घेऊया. त्यासाठी हे पहा, गॅसवर मी एका बाजूला शंकरपाळी कट करत असताना कढईमध्ये तेल मंद आचेवर गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आपलं तेल व्यवस्थित गरम झालं की नाही ते आता एकदा चेक करूया. हे पहा, आपल्या शंकरपाळीचा थिकनेस किमान एवढा तरी असायला हवा. पिठाची एक छोटीशी गोळी तेलामध्ये हळुवारपणे सोडूया. हे पहा, ही गोळी अगदी पटकन वर येत नाहीये आणि खूप सुद्धा वेळ लावत नाहीये. याचा अर्थ आपलं तेल अगदी आपल्याला हवे तसं मध्यम तापलेलं आहे. आतापर्यंत गॅसची फ्लेम बारीक होती, आता ती मध्यम करायची आहे. आता एक एक शंकरपाळी यामध्ये हळुवारपणे सोडायची. एका वेळी तेलामध्ये बसतील इतक्या शंकरपाळ्या यामध्ये सोडायच्यात. खूप दाटी करायची नाही आहे. खूप दाटी केली ना तर मग तेलाचं तापमान कमी होतं आणि आपली शंकरपाळी मग तेलामध्ये विरघळते. शंकरपाळ्या तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. जेव्हा या शंकरपाळ्या पूर्णपणे तेलावर तरंगून वर येतील ना तेव्हा त्या शंकरपाळ्या आपल्याला हे पहा काटा चमचा किंवा सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं उलट करून घ्यायच्यात. जर तुम्ही झाऱ्याच्या किंवा उलटण्याच्या साहाय्यानं या शंकरपाळ्या उलट करायला गेलात ना तर त्यामध्ये उलगडण्याची शक्यता जास्त असते. आणि उलट केल्यानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम आता बारीक ते मध्यम यांच्यामध्ये ठेवायची, कारण आपल्या तेलाचं तापमान आता वाढलेलं आहे आणि आपली शंकरपाळी वर तरंगून येऊन आपण ती उलटसुद्धा केली आहे. जर आपण ही आता मध्यम आचेवर तळत राहिलो ना तर ती वरवर तर आपल्याला तळल्यासारखी वाटेल, परंतु ती आतून कच्ची राहील, मग ती क्रिस्पी होणार नाही, कुरकुरीत होणार नाही आणि मग दीर्घकाळ न टिकता लूज पडेल आणि लवकर खराब होईल. शंकरपाळी एकदा उलट केल्यानंतर पुन्हा एकदा काट्या चमच्याच्या साहाय्यानंच आपल्याला ती गोल गोल फिरवत राहायची आहे आणि नंतर मात्र झाऱ्याच्या साहाय्यानं ती आपल्याला उलटपालट करत एकसारखी हलवत राहायची आहे, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखी तळली जाऊन एकसारखा रंग येईल. हे पहा आपली शंकरपाळीची पहिली बॅच तळून झालेली आहे. पाहताय ना कसा मस्त गोल्डन ब्राऊन रंग आलाय तो. यापेक्षा जास्त डार्क रंगावर आपल्याला ही शंकरपाळी तळायची नाही आहे, कारण थंड झाल्यावर सुद्धा नंतर हिचा रंग आणखी डार्क होणार आहे. तळलेली शंकरपाळी तेलातून बाहेर काढल्यानंतर आपल्याला ती तेल शोषून घेण्यासाठी प्रथम टिश्यू पेपरवर ठेवायची आणि नंतर प्लेटमध्ये काढून घ्यायची. आणि प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर गरम गरम असतानाच तिच्यावर अशा प्रकारे थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं आहे, म्हणजे ती चवीला सॉल्टी म्हणजेच नमकीन लागेल. हिलाच तर म्हणतात खारी शंकरपाळी. मी एक शंकरपाळी तुम्हाला तोडून दाखवतो, आवाज तर ऐका. झाल्यात ना कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा, आणि पदर तर इतके मस्त सुटलेत, पाहतायच तुम्ही. चविष्ट चवदार तर ते असणारच आहेत. आज आपण जे प्रमाण वापरले त्या प्रमाणामध्ये एवढ्या आकाराच्या जवळपास 80 ते 100 शंकरपाळी तयार होतात. काही जण या शंकरपाळ्या दुधामध्ये करतात, त्यामुळे त्या लवकर खराब होतात, परंतु या शंकरपाळ्या आपण पाण्यामध्ये केल्यानं त्या महिनाभर अजिबात खराब होत नाहीत. तुम्ही सुद्धा येणाऱ्या या गौरी गणपतीसाठी अशा प्रकारे खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत, स्वादिष्ट आणि महत्त्वाचं म्हणजे मूग, रवा आणि गव्हाचं पीठ यापासून तयार केलेली पौष्टिक खारी शंकरपाळी एकदा तरी करून पहा. मग कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.